सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषद आणि 1 नगरपंचायतीसाठी भाजपानं स्वबळाची घोषणा केली होती. भाजपानं सर्व ठिकाणी नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाचे उमेदवार रिंगणात उतरवलेत. मात्र हे करताना भाजपानं सामदाम दंडभेद नीतीचा अवलंब केलाय. त्यातून महायुतीमधील मित्रपक्ष असलेला शिवसेना रक्तबंबाळ झाली आहे. त्यामुळं चवताळलेली शिवसेना भाजपावर जोरदार पलटवार करताना दिसते आहे. सांगोल्यात शेकाप आणि भाजपाची युती अनेकांना आवडली नाही. मात्र या युतीमुळे शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील हे प्रचंड संतापलेत. त्यांनी नेहमीच आपल्या स्टाईलमध्ये भाजपाला, विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरेंना रिंगणात घेतलं. शेकापबरोबरच सर्वसामान्यांमधून या युतीबाबत नकारात्मक प्रतिक्रिया येताना दिसून येत आहेत. त्यातच शहाजीबापूंनी भावनिक वातावरण निर्माण केलंय. त्यामुळे सांगोल्यात भाजपाला धक्का बसल्यास नवल वाटू नये. मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं शिवसेनेनं भाजपापुढे आव्हान उभं केलंय. या ठिकाणी नगराध्यक्षांसह नगरसेवक पदाचे अनेक उमेदवार हे राष्ट्रवादीनं शिवसेनेच्या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरवलेत. माजी आमदार राजन पाटील यांच्याबाबत निर्माण झालेल्या नकारात्मक वातावरणाचा फटका मोहोळमधील भाजपा उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेनं मोहोळमध्ये वातावरणात फरक पडल्याची चर्चाही सुरू आहे. तर करमाळ्यात गेली 27 वर्षापासून नगरपालिकेवर सत्ता राखून असणारे माजी आमदार जयवंतराव जगताप हे शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवतात. माजी आमदार जगताप यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार नारायण पाटील यांची मदत मिळणार आहे. त्यामुळे करमाळ्यातही धनुष्यबाणाचं पारडं जड आहे. या ठिकाणी भाजपाकडून माजी नगरसेवक कन्हैयालाल देवी यांच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे दुसरे मातब्बर इच्छुक रश्मी बागल यांच्या मावशीला डावलण्यात आलंय. विलास घुमरे यांच्या पत्नीला डावलून भाजपानं देवीला उमेदवार दिल्यानं बागल आणि घुमरे परिवार नाही म्हटलं तरी नाराज आहे.